श्रीमंत होण्याचे पाच नियम. मित्रांनो, हे तुमचं आयुष्य बदलून टाकतील. सगळ्यांना श्रीमंत व्हायचं असतं, पण काही लोक आयुष्यभर मेहनत करूनही आर्थिकदृष्ट्या मागेच राहतात, तर काही लोक थोड्या वेळात प्रचंड श्रीमंत होतात. असं का होतं? कारण श्रीमंत होण्यासाठी फक्त मेहनतच पुरेशी नसते, तर काही स्मार्ट नियम पाळावे लागतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्रीमंत होण्याचे पाच पक्के नियम. चला तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. हे नियम समजले की पैसा तुमच्या मागेच धावेल. नियम क्रमांक एक, पैशाकडे दृष्टिकोन बदला. सुरुवात होते विचारांपासून. श्रीमंत लोक पैशाला समस्या म्हणून पाहत नाहीत, ते त्याला संधी म्हणून पाहतात. जर तू पैशाबद्दल नेहमी म्हणत असशील, पैसा मिळत नाही, माझं नशीबच खराब आहे, तर लक्षात ठेव, तुझं अवचेतन मन त्या गोष्टी मान्य करतं. म्हणून आजपासून असं म्हणा, पैसा माझ्याकडे येतोय, मी पैशासाठी पात्र आहे. तुझा विचार बदलला की वास्तव आपोआप बदल बदलतं. नियम क्रमांक दोन, खर्चावर नियंत्रण ठेव. बचत नव्हे तर गुंतवणूक कर. श्रीमंत लोक किती वाचवायचं यापेक्षा कुठे गुंतवायचं हे बघतात. जर तू महिन्याला एक हजार जपून ठेवशील तर त्याचा फार फरक पडत नाही, पण तर तीच रक्कम तू योग्य ठिकाणी शेअर्स, म्युच्युअल फंड्स किंवा बिझनेस आयडिया मध्ये गुंतवली तर ती वाढत जाईल. पैसा काम करायला लाव, ही श्रीमंतीची खरी गुरुकिल्ली आहे. नियम क्रमांक तीन, सतत शिकत राहा. जग बदलतंय आणि श्रीमंत लोक त्याचसोबत बदलतंय. ते दररोज काहीतरी नवीन शिकतात, नवीन कौशल्य, नवीन तंत्रज्ञान, नवीन विचार. कारण त्यांना माहीत असतं, तू जितकं जाणशील तितकं कमवशील. म्हणून पुस्तक वाच, पॉडकास्ट ऐक, कोर्सेस घे. ज्ञानात केलेली गुंतवणूक नेहमी जास्त परतावा देते. नियम क्रमांक चार, वेळेचा आदर कर. श्रीमंत लोकांचा सगळ्यात मोठा संपत्तीचा स्रोत म्हणजे वेळ. वेळ ते वेळ वाया घालवत नाहीत, ते वेळ विकत घेतात. सामान्य लोक पैशासाठी वेळ खर्च करतात, पण श्रीमंत लोक वेळेने पैसा निर्माण करतात. ज्याचं वेळेवर नियंत्रण आहे त्याचं भवितव्यावर नियंत्रण आहे. नियम क्रमांक पाच, योग्य लोकांमध्ये राहा. तू ज्या लोकांमध्ये राहतोय तसं तुझं विचाराचं वर्तुळ तयार होतं. जर तू नकारात्मक लोकांमध्ये राहशील तर तुझ्या डोक्यात होणार नाही असं भरेल, पण जर तू प्रेरणादायी काम करणाऱ्या लोकांमध्ये राहशील तर तूही बदलशील. म्हणून नेहमी तुझे मित्र, तुझं वातावरण आणि तुझी सवय श्रीमंत मानस मानसिकतेशी जोड. तर मित्रांनो, श्रीमंत होण्यासाठी हे पाच नियम लक्षात ठेवा. पैशाकडे स सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, खर्चावर नियंत्रण ठेवा आणि गुंतवणूक करा. सतत शिकत राहा, वेळेचा आदर करा, योग्य लोकांमध्ये राहा. हे फक्त ऐकून उपयोग नाही, अंमलात आणा. कारण लक्षात ठेवा, श्रीमंती भाग्याने नाही, सवयीने येते. जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.